भाजपच्या विधान परिषदेचे आमदार Gopichand Padalkar यांनी हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती संघटनेचं एक नवीन रोपटं लावलेलं आहे. आपल्यासोबत पडळकर साहेब आहेत. एकतर ही अराजकीय संघटना असेल तुम्ही म्हणताय, मात्र नेमकं काय आहे मनात यामागे?
बघा, महाराष्ट्रामध्ये मी गेल्या दहा वर्षांपासून सामाजिक कामाच्या निमित्तानं असेल, राजकीय कामाच्या निमित्तानं असेल, मी राज्यभर फिरतो. राज्यभर खूप युवक माझ्याशी जोडलेले आहेत, परंतु त्यांना एखादं व्यासपीठ निर्माण करून देणं अशी सगळ्या लोक युवकांची मागणी होती. आणि मग म्हटलं की आपण एक अराजकीय संघटन निर्माण करू की ज्या संघटनेमध्ये गावगाड्यातले सगळे उपेक्षित अपमानित युवक संघटनेमध्ये येतील, त्यांना एक एक चांगला मार्ग मिळेल की ज्या मार्गातून गावातील लोकांची कामं करतील, त्यांचं संघटन करतील, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडतील. म्हणून ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे. दसरा मेळाव्यात मी घोषणा केली होती की हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेची आम्ही स्थापना करतोय. पण थोडा उशीर झाला की संघटन चालू करायला, परंतु काल आमचे सहकारी ऋषी टकले यांनी काल पंचवीस शाखांचं उद्घाटन एकाच दिवशी घेतलं आणि युवकांचा मेळावाही खूप चांगल्या पद्धतीनं काल घेतला. आता राज्यभरातून काल संघटन घोषित झाल्यापासून अनेक जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून फोन यायला सुरू केले की आमच्या इथं शाखा कधी ओपनिंग करायच्या. तर आता आम्ही ह्याची व्यवस्थितपणे रचना करतोय. याचे संपर्क प्रमुख आम्ही पहिल्यांदा सगळ्या जिल्ह्यांना देतोय की ते जाऊन तिथं संपर्क करतील, तालुक्याला जातील आणि एक मोठं संघटन आम्ही तयार करू.
पण या अराजकीय संघटनांचा राजकीय वापर हा कधीही लपून राहिलेला नाहीये. त्यामुळेच मी पुन्हा प्रश्न विचारतो की या ही संघटना का तुम्ही भाजपचे आज आमदार आहात, असं असताना देखील एवढी मोठी महाराष्ट्रभराची संघटना काढण्याची वेळ का आली?
हे बघा, मी सगळ्या कार्यकर्त्यांना तर पद पदाधिकारी म्हणून नेमू शकत नाही. भारतीय जनता पार्टी मोठी पार्टी आहे, पण अनेक कार्यकर्ते येतात की बाबा आम्हाला काहीतरी एखादं पद द्या, आम्हाला हे काम करायचं आहे, आम्हाला एकत्रित यायला कुठलं व्यासपीठ नाही. म्हटलं ठीक आहे, म्हटलं मग आपण एक संघटन घोषित करू की ज्या संघटनेचे सगळे पदाधिकारी असतील, ज्या संघटनेमध्ये सगळ्या युवकांना एकत्रितपणे काम करता येईल, प्रश्नाला वाचा फोडता येईल, आणि म्हणून आम्ही या संघटनेची घोषणा केलेली आहे. उत्स्फूर्त पाठी प्रतिसाद आम्हाला आता या संघटनेच्या माध्यमातून मिळायला लागलेला आहे. तुमचा प्रश्न आहे की तुम्ही अराजकीय जरी म्हटला तर त्याचा राजकीय उपयोग होतो. बघा, हा नंतरचा विषय आहे, परंतु आता आमची जी भूमिका आहे की गावगाड्यातल्या लोकांना एक न्याय मिळवून द्यायचा, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष उभा करायचा आणि विस्थापितांना सिंहासन मिळवून द्यायचं, हे आमच्या या संघटनेचं धोरण आहे. प्रस्थापिताच्या विरोधामध्ये आम्ही तर भूमिका नेहमीच घेतो, तर ती भूमिका आणखी ठोस घ्यायची आणि गावगाड्यातल्या लोकांना सिंहासन मिळवून द्यायचं, ही आमची भूमिका आहे.
राजकीय विश्लेषकामध्ये नेहमी चर्चा आहे की एकनाथ शिंदेंचं भाजपसोबत येणं आणि त्यानंतर अजितदादांसोबत भाजपमध्ये येणं, हे तुम्हाला फार पहिल्यापासून रुचलेलं नाहीये. जी तुमची मुलूक मैदान तोफ होती ती आता कुठेतरी शांत दिसून येते. तर यामागं काही असं काही गणित आहे का अजितदादा?
अरे असं असं काही नाही, असं काही नाही. भारतीय जनता पार्टीनं मला खूप काम करण्याला संधी दिली, काम वाव दिला. आम्ही सरकारमध्ये नव्हतो तेव्हा तर मला पार्टीनं प्रवक्ता पदावरती माझी नेमणूक केली आणि राज्यभर मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत राहिलो. आता हे वरचे सगळे निर्णय आहेत. काही गणितं तुम्ही बघितली की भारतीय जनता पार्टीचा मोठा विश्वासघात झाला, म्हणजे देवेंद्रजींचं मुख्यमंत्रीपद ह्यांनी हिसकावून घेतलं आणि आज महाराष्ट्राला पण पाच वर्ष मागं जावं लागलं. तर तो भारतीय जनता पार्टी सोबत कोण यावं, सत्तेमध्ये कोण असावं, हे खूप वरच्या लेवलचे विषय आहेत. मी तर छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मी आता कामातून लोकांच्यापर्यंत जातोय.
अच्छा,
अनेक समाजाचे विषय मी सामाजिक असतील, राजकीय विषय असतील तर मी ते का हाताळतोय, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करतोय. तर अनेक लोक सगळी आता मला जोडायला लागलेले आहेत. तर त्यांना कुठंतरी एका माळेत गोपलं पाहिजे, एका धाग्यामध्ये त्यांना आणलं पाहिजे. यासाठी समजा तुम्ही आता घोंगडं कसं एक एक दाणा विणत गेल्यानंतर घोंगडी तयार होते, ते थंडीत पण चालतंय, उन्हाळ्यात पण चालतंय आणि पावसाळ्यात पण चालतंय. असं घोंगडच आम्ही आता ह्या संघटनेच्या माध्यमातून विणतोय की सर्व समाजाची मुलं यामध्ये आम्ही जोडून घेतोय.
धनगर आरक्षणाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, त्यावरून तुम्ही सरकारला देखील इशारा दिला होता. तर पुन्हा प्रश्न मला तोच आहे की ह्या संघटनेमागं त्याचं काही वेगळं गणित आहे?
बघा, धनगर आरक्षणाचा विषय मी ज्या ताकदीनं सोडवण्याचा प्रयत्न करतोय, परवाच्याच दिवशी मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत बैठक घेऊन आलो या विषयाच्या संदर्भात. बारा तारीख आता आमची कोर्टातली शेवटची तारीख आहे. सगळे विषय आम्ही आता मी जवळपास हे सरकार आल्यानंतर तीस पस्तीस बैठका माननीय देवेंद्रजी साहेबांच्या सोबत घेतलेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत घेतलेले आहेत. तर आम्ही त्या पद्धतीनं धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय तर आम्ही एक लाख टक्के मिटवू अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती जवळ आलेली आहे. कोर्टामध्ये काही आमचे पुरावे तर इतके शेकडो पुरावे दिलेत की जे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने आहेत. सरकारनं काही सरकारची भूमिका मांडलेली आहे. तर मला वाटतं येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्हाला निर्णय अपेक्षित आहे न्यायालयाकडून.
एकनाथ शिंदेसोबत तुम्ही बरचसं जुळवून घेतलंय, मात्र अजितदादांसोबत अजून काही जुळलेलं दिसत नाहीये, सोबत उठबस नाहीये.
नाही, तुम्ही म्हणताय ते खरं आहे तुमचं. माझी त्यांची भेट पण नाही कधी, मी त्यांच्या कधी ऑफिसला गेलो नाही, त्यांच्या मंत्र्यांच्या पण ऑफिसला कधी गेलो नाही, त्यामुळे तो विषय होत राहतो. परंतु आता सरकार म्हणून माननीय देवेंद्रजी आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही पहिल्यापासून आता हे नैसर्गिकच अलायन्स आहे ना, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेना आणि भाजप हे नैसर्गिक युती होती. तर आता थोडं राहते
अजितदादा अजितदादांच्याकडे अधिकृत राष्ट्रवादी आहे, त्याच्यावर काय तुमचं?
नाही, चांगलं आहे ना, अभिनंदन आहे त्यांचं. त्यांच्याकडे अधिकृत राष्ट्रवादी पक्ष आलेला आहे आणि आता सगळं बघतोय, आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनच सगळं बघतोय. अनेकांची घरं फोडणारा माणूस आज स्वतःचं घर निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आता बघू काय होतंय पुढं.
काय म्हणजे ए- एकूण पवारांच्या आतापर्यंतचे कारकिर्दी तुम्ही सातत्यानं बोलतात आणि त्यांच्याच पक्षावरती त्यांच्याच पुतण्याकडून इतका मोठा प्रहार करणं.
नाही, आता जे राज्यामध्ये त्यांनी पेरलं तेच उगवलं ना. राज्यामध्ये ही परिस्थिती त्यांनी सगळीकडे बघितली. राज्यामध्ये अनेक घरं फोडली होती आणि काय सगळ्याला जग जाहीर आहे. वसंतदादांच्यापासून मोजत गेलं तर मुंडे साहेबांच्यापासून, क्षीरसागरांच्यापासून, मोहिते पाटलांच्यापर्यंत अनेक ठिकाणी असे प्रसंग घडले होते. काय नवीन घडले अशातला विषय नाही. परंतु आज अजित पवारांच्या सोबत चाळीस प्लस आमदार गेलेले आहेत. संघटनेतले सगळे जिल्हा जिल्हाधि जिल्हा पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी असतील किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य लेवलचे आणि राष्ट्रीय लेवलचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळं निवडणूक आयोगाचा निर्णय तर अपेक्षितच होता. शिवसेनेच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदेच्या बाजूनं जो निर्णय आला तोच निर्णय इकडे येणं अपेक्षित होता आणि तशा पद्धतीने निर्णय आला.
लोकसभेचे पडघम सुरू झाले, तुम्ही इच्छुक आहात का यावेळी?
मी लोकसभेला इच्छुक नाही. इच्छुक असतो तर तुम्हाला माहिती आहे माझा कालवा किती असतो. परंतु भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये इथून निवडून आणायचा आहे. पार्टी ज्यांना उमेदवारी देईल त्यांच्या पाठीमागं ठामपणे आपल्याला काम करायचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे आपला आत बाहेर काही नसतं. ज्याला उमेदवारी पार्टी देईल त्यांच्याबरोबर आम्ही ताकदीनं राहू आणि मोठ्या फरकानं त्यांना निवडून आणू.
भाजपमध्ये आज तुम्ही परिपूर्ण समाधानी आहात अजितदादा
अरे हा प्रश्नच नाही, मी समाधानीच आहे ना. भारतीय जनता पार्टीनं मला खूप मानाचं स्थान दिलं आहे. मला पार्टीनं वेळोवेळी संधी दिली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधान परिषदेत काम करायला संधी दिली. नाहीतर आता तुम्हाला माहीत आहे जिल्ह्यात सगळं गणित, मला जर पार्टीनं सांगितलं असतं एखादा माणूस नेता घेऊन या की शिफारस गोपीचंदची करायची तरी मी एक दोन माणसं माझ्याबरोबर आली असती, परंतु जास्तीची लोक आली नसती. अशा एका सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं संधी दिली आहे, तर त्या संधीचं सोनं करण्याचा पण मी प्रयत्न केला, इथून पुढेही करेन.
तर हे होते आमदार Gopichand Padalkar यांनी हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेची स्थापना केली. त्यामागचं अराजकीय जरी संधी सध्या ही संघटना म्हणून काम करेल असा त्यांचा दावा आहे आणि याशिवाय अनेक विषयावर त्यांनी परखडपणे मत देखील व्यक्त केले. कॅमेरा पर्सन योगेश सोबत Kuldeep Mane, ABP Majha, Sangli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.